Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे मनापासून. पप्पाचं नाव काय रे बाळा? चंद्रकांत भिलार यांची परडी द्यासाठी निघालो आम्ही वडाच्या माळाला. आणि आम्ही तिघं, आता आम्ही माझ्यासकट चौघं जण, अजून दोन जण पुढे गेली ती. अण्णा एक तिला असं तीन, म्हणजे टोटल सहा जण आहे ती. भागवत अण्णांची पण तिथंच परडी द्यायची आहे. असे टोटल आम्ही 9-10 जण असणार आज परडीसाठी. गोडवी परडी असती. तर माळकरी असल्यामुळं मला सांगितलं की तुम्ही पण जावा म्हणून. मी घरात हातपाय धुतलं की म्हणलं येतो म्हणून लगेच मी पण आलो घरातून निघून चाटकरणी आणि निघालो आपला परडी घेऊन वरती. आता जायचं या लाजाच काय त्याच्यात परश्या लाजाच नसतंय. आता ही आमची ही तीन माणसं निघाले ते परडीचं सर्व साहित्य घेऊन. पोरच आहे ते अजून आणि काय पोचपणा नाही त्यार बी. आणि दोन माणसं पोचपणावाली पुढे गेली ते. आणि असं उन्हाळ रान असलं का नाही, ह्या उन्हाळ रानात लागिरी जास्त फिरतेत बरं का. अशी पहिली माणसं आम्हाला सांगायची. तर ह्या उन्हाळ मोकळ्या रानात ती लागिरी लई फिरते ती. जेव्हा पीक पाणी असतं का नाही त्यावेळेला काय नसतं. आणि पीक पाणी संपल्यानंतर मग या बघा हे फिरायला चालू होतं. आता दिवस त्या साईडला मावळला आहे, दिवस मावळलेला आहे. आपले सगळे त्यांना संताजी म्हणतात आणि त्यांचं नाव त्या संताजी ठेवलेलं आहे. आपलं टोपण नाव संताजी आहे. त्या नावानं ते वावरत असतात सगळीकडं. आणि जास्त करून आबा आबा म्हणून ओळखलं जातं जास्त प्रमाणात. आबा कुठले आबा, अमकमके आबा, संताजी आबा, मग लगेच कळत. अशा पद्धतीने आम्ही जेवण असतं परडीचं जेवायला मित्रांनो.
ह्या पोळ्या ह्याच्यावर ठेवा. आता हे हे खायचं असतं. खाणार का कोण तुम्ही? कशाला आपण पोळ्या खाणार, कशाला खातो आपण?
ते पुरण असते त्याच्यात.
त्या पूर्ण भरलेलं असतं. नाही, खात नाही आपण. ठेवायचं.
कुठे काडीची पेटी?
काय माहिती, काय माहिती.
खिशात आहे त्यांच्या.
बा.
लागते का बघूया.
बघूया की. हैदराबाद तर जास्त आहे पेटा.
ह्या साईडनं हात लावा की.
तिला वारं तर लागलं पाहिजे. वारं लागणार तर पेटत बी नाही. अशी धरायची उभी.
हाय सिद्धेश्वरा, चल पिटू दे.
हात काढ, हात काढ.
आणि खाली पुढा केलाय तिचा पेटायसाठी.
बा बघा इथं झाला आणि कोपऱ्यात नेऊन ठेवायचं
आता
दिवा पेटला.
झालं ते पडणे. मागं पाय पाय खाय बा.
हळूहळू बघ, पायाकडे बघित चला.
पाच पावलं खाली ठेवायची, आपल्याच वावरात ठेवायची. ठेवा खाली. अरे बस बस, असं असं असं. म्हणजे ते वाऱ्याची होते बघा, पेटणार आहे.
हा, आता
आता आपण सफाईला घेऊया हे.
तिनं परडीचा कार्यक्रम झालेला आहे मित्रांनो.
कुठे इथं इथे
हे इकडे इकडे इथं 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 इथं.
आता
इथे बस, इथे बस. राम इथून एक वेळ मी पिटवतो आणि चांग भलं चांग भलं म्हणायचं 3 वेळाला, मागं बसायचं बघायचं. असं 3 वेळा जरी म्हटलं तरी चालतं. 5 वेळा आणि 10 वेळा म्हणायची गरज नाही.
नाही
तशी नाही की इज्जत बरं का.
तुझे चांगलं.
ते वार आहे का नाही, वार वार. हां, हा बघा हिथं हिथं असा हात लावायचा बघा, हा बघा असा, हा बघा हिथं, हा बघा हिथं, ह्याला बी हात लावायचा. हां, चांग भलं चांग भलं चांग भलं.
चांग
धरा. चांग भलं चांग भलं चांग भलं. धरा. चांग भलं चांग भलं चांग भलं.
चांग चांग चांग. देवा
भलं बाबडं मानून घे बाबा राजा माझ्या.
बरोबर तिथं आहे रुपये ठेवलाय आपण.
तिला राहणार नाही.
नाही ना राहिलं आपलं बघायचं, ट्राय करून नाही राहिलं नाही राहिलं.
माझं काय म्हणायचं माहिती का आबा, अगरबत्ती का नाही, अगरबत्ती पेटवून तिला लावा.
काय नाही, तिथं असली तरी चालते, इथं असली तरी चालते.
नाही नाही, अगरबत्ती जे आहे ना ते थोडा पेटून राहील देवा, असं माझं म्हणणं होतं.
नाही तिला उलट लागतं वाऱ्यावर का नाही ही ती पेटती.
काड्या मात्र करण्यापेक्षा.
येणार ती बातमी लगेच जाते. आता नाही सांगा जरा इकडे म्हणता.
फिरवूया का?
आता तुम्ही इकडे या. बरं तांब्या मला कामच करून दे. बाटली घे इकडे. पेला अडकलेला आहे. काढायचं, हा काढला. थांबा, नारळ फोडायचं आहे.
नारळ फोडायचं.
थांबा एक मिनिट. हा ना, पाणी पिलेत नाही. पेला दूध झाले.
नारळ असं वरतो.
नाही नाही नाही, इथंच बसून फोडायचा, इथं इथंच फोडायचं. मग तिला पडली उचलून ठेवायची बाजूला. या इकडे माझी पिस तुम्ही आता. हा बघा इथं या, हा बघा इथं या.
वारं इकडलं असल्यामुळे इचती. त्याच्यावर पाणी टाका नारळ आबा,
नाही ठीक आहे, थांबा थांबा 2 मिनटं.
नारळ टाका. हां
देवा परमेश्वर.
हां, ठेवा तिथं. हो, ते आहे नैवेद्य दाखवायला. इकडे मागे बी दाखवा, मागच्या हे सगळं. हे पाणी घ्यावं वाटलं दिसतं. हां, इकडे फुडा करून, खालतीच फुडा करून पाहा, खालती फुडा करून मागं सारखा. हां, सगळ्या असं नैवेद्य दाखवा, सगळ्याला नैवेद्य दाखवा, दाखवा आणखीन इकडं. आणि भोळं बाळं मानून चुकलं वाकलं मानून घे. पाया पडायचं. आज खाली जमिनीला हात लावून पाया पडायचं आपण जमिनीला इथं. हां.
परमेश्वरा, घ्या खोबरे प्रसाद हे करून आणि अशा तऱ्हेनं काय रे
पाखरे आहे ती.
पाखरू पोरं गुलबी.
पोरं बोलूया, पोरं बोलूया.
आता अण्णा जरा इकडे आहे की.
आलो.
बघा हे.
करत आहे.
ते नाही घ्या की आबा.
आता घेऊन चालायचं.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.
अरे.